नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागणी मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आदिवासी महादेव कोळ्यांना मिळालाच पाहिजे. आदिवासी महादेव कोळ्यांना न्याय आदिवासी मल्हार कोळ्यांना न्याय आदिवासी डोकरे कोळींना न्याय.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कुठलीही जाचक अट न लावता एसटीचं प्रमाणपत्र कुठलीही जाचक अट न लावता एसटीचं प्रमाणपत्र व्हॅलिडिटी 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 कोण म्हणतंय देत नाही,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
फडणवीस साहेबांना सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे.
लय खोटारडा माणूस आहे देवेंद्र फडणवीस, हा खोटारडा माणूस आहे, लक्षात घ्या. खपाडा माणूस आहे देवेंद्र फडणवीस. त्यांनी आपल्याला फसवलंय दोन हजार चौदाला. बापू, तुम्ही क्लिप आत्ता ऐकली आहे. त्यामुळं आमचा विश्वास फक्त विधानसभेच्या आचारसंहिता लागेपर्यंत तुमच्यावर आहे.
बापू, सोलापुरातनं सातशे गाड्या घेऊन गेलो आम्ही, सातशे गाड्या.
आता सांगतो तुम्हाला,
फडणवीस साहेबांनी बोलवल्यावर सातशे गाड्या घेऊन गेलो मी त्या पुन्हा आंदोलनात. त्यावेळेस सांगितलं दोनच महिन्यामध्ये तुम्हाला देणार म्हणजे देणार.
व्हिडिओ ऐकला की बापू त्यांचा?
आणि बापू दहा वर्ष झाला.
समाधान दादा यायला नका म्हणलं, तुम्ही तिकडे जाऊ नका.
आता आम्ही सगळ्याला सांगितलं, बरेच जण म्हणले यायचं नाही म्हणलं तुम्ही आणि यायचं.
मी तुम्हाला पण तेच म्हणलं, तुम्ही सत्तेत काय बिगर सत्तेत त्यांना.
सोलापूर येथे आदिवासी कोळी जमातीचं आमरण उपोषण चालू आहे. त्या पाच उपोषणकर्त्यापैकी दोन उपोषणकर्त्याची प्रकृती अत्यंत खालावली आहे. त्या ठिकाणी एकाचं नाव आहे अभिमान घट्टे, एकाचं नाव आहे सूरज खाडाखडे. यांची प्रकृती गंभीर झालेली आहे. शासनाने अजून याची दखल घेतलेली नाही. शासनाच्या आपल्या माध्यमातून शासनाला इशारा देऊ इच्छितो, उपोषणकर्त्याच्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तर Maharashtra त सुव्यवस्था बिघडल्याशिवाय राहणार नाही. याला जबाबदार सरकार नाही, आम्ही राहणार नाही. Maharashtra त सध्या कोळी समाज कान्याकोपऱ्यातून आंदोलनस्थानात दाखल होतोय, भेट देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी. याच्याकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे. या ठिकाणी भाजपचे आमदार सुभाष देशमुख आले होते, परंतु सुभाष देशमुखला इथल्या आंदोलन स्थळावर असलेल्या कोळी समाज बांधवाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला.
सुभाष देशमुखला अक्षरशः ते आमचं म्हणणं देखील ऐकून घ्यायला व्यवस्थित वेळ नव्हता, उलट ते आम्हाला प्रश्न विचारत होते असं तसं म्हणून. परंतु सुभाष देशमुखला आम्ही सांगितलेलं आहे, तुमचा कोरडा पाठिंबा आम्हाला नको. जर का पाठिंबा द्यायचा असेल तर लेखी स्वरूपात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र द्या आणि तात्काळ सुलभ पद्धतीने कुठलीही जाचक अट न लावता Maharashtra तल्या कोळी समाज बांधवाला एस टीचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे आणि व्हॅलिडिटी झाली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करा आणि या याचा जी आर तात्काळ काढा हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि कोरडा पाठिंबा आम्हाला नको आहे.